Maharashtra शासन कृषी विभाग नेर तालुका कृषी अधिकारी व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वातंत्र्य अमृत महोत्सवाचे आदिवासी दिनाचे औचित्य साधून रानभाज्या विक्रीचे आयोजन नेर येथील श्री शिवाजी हायस्कूलच्या खुल्या प्रांगणात करण्यात आले. या रानभाजी विक्री महोत्सवाचे उद्घाटन नेर तहसीलचे नायब तहसीलदार ताकसांडे यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून, दीप प्रज्वलित करून व प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आत्मा समितीचे अध्यक्ष खुशाल मिसाळ हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्री शिवाजी हायस्कूलच्या प्राचार्या अनिता तिवारी, कृषी विभागाच्या तालुका कृषी अधिकारी डी ए बिरारीस, कृषी प्रवेशक वैद्य मनोज नाल्ले, मंडळ कृषी अधिकारी पी पी जोल्हे, पी पी गोडे मंचावर उपस्थित होते. या रानभाज्या महोत्सवामध्ये नेर तालुक्यातून विविध शेतकऱ्यांनी बाबूजी महाराज सभागृह, आदर्श महिला समूह, वैष्णोदेवी धम्मादिनी महिला बचत गट, बीरगव्हाण या गटाने या रानभाज्या महोत्सवामध्ये सहभाग दिसून आला. या महोत्सवामध्ये हातजोडी, मुरड शेंगा, सागरगोटी, भुईताड, तरोटा, गुडवेल, फदा, कटुले, आंबाडी, रानगहू, आवळा, लोखंडी, पदिना, हेट्याची फुले, गवती चहा, चमकुरा, आवराणी, चिंच, हडसन असे एक नाही तर अनेक रानभाज्याची विक्री या महोत्सवामधून करण्यात आली. रानभाज्याची खरेदी आत्मा समितीच्या अधिकाऱ्यांसह शेतकरी व गावकरी नागरिक मोठ्या संख्येने खरेदी करताना दिसून येत होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कृषी सहाय्यक सेवक यांनी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार. अ, रानभाजी महोत्सव या कार्यक्रमाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अ, कुशाल भाऊ मिसाळ, तसेच उद्घाटक म्हणून लाभलेले आपल्या नेर तालुक्याचे तहसीलदार साहेब माननीय टाकसांडे साहेब, तसेच अ, शिवाजी शाळेच्या प्राध्यापिका मॅडम अ, आणि या रानभाजी महोत्सवामध्ये अ, ज्यांनी अ, ज्या शेतकऱ्यांनी स्टॉल आणलेले आहेत ते सर्व शेतकरी आणि अ, जे काही इतर शेतकरी आलेले आहेत, तसेच आमच्या कार्यालयाचे कर्मचारी, या सर्वांचं मी आमच्या कार्यालयाच्या वतीने स्वागत करते. आणि तसेच रानभाजी म्हणजे अ, रान जो आपल्याला अ, निसर्गाकडून अ, अ, उपलब्ध होतो, जो की अ, खूप अ, आरो- आपल्याला म्हणजे त्याचे अ, हेल्थसाठी खूप चांगले अ, फायदे आहेत आणि त्या रानभाज्यांची अ, ओळख व्हावी नागरिकांमध्ये, त्यासाठी हा आपण रानभाजी महोत्सव राबवत आहोत. धन्यवाद.
नवनाथ दरवी, Vidarbha news, Ner.